जय शिवराय, एक मराठा लाख मराठा. संगीता वानखडे, तुझ्या धमकीला आम्ही भीक घालत नाही. जसे तू श्री मनोज जरांगे पाटील यांचे थंबनेल लावून आणि जरांगे पाटील यांना अश्लील भाषेत बोलते, तसं आम्ही तुझ्या बाऱ्यात बोललो तर तुला का बरं झोमतंय? आणि तू कुणाच्या सांगण्यावरून जरांगे पाटील यांना ट्रोल करत आहे हे आधी अख्ख्या महाराष्ट्रासमोर मांड. त्या टायमाला आम्ही तुझी बदनामी कोणती केली जरांगे पाटलांनी हे तरी सांग. एकाही भाषणामध्ये जरांगे पाटील यांनी संगीता वानखडेची नावसुद्धा घेतलं का? मग संगीता वानखडे प्रत्येक व्हिडिओमध्ये, प्रत्येक थंबनेलमध्ये का बरं जरांगे पाटील यांना टार्गेट करत आहे? श्री मनोज जरांगे पाटील हे पाच कोटी मराठा समाजासाठी लढत आहे, पाच कोटी मराठा समाजाचं काळीज आहे. आणि संगीता वानखडे समाजसेविका कोणती? ती दमिन्याताई झाली. त्या आपल्या ज्या करुणा मुंडे, करुणा धनंजय मुंडे यांच्यावरती तुझ्या अश्लील भाषेत बोलली त्याला समाजसेविका म्हणत नसतात. समाजसेविकासाठी तू काय केलं हे आधी स्पष्ट कर. आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आरक्षण भेटणार आहे, भेटत असताना तुझ्या पोटात गोळा का बरं आला हे सर्व जनतेच्या समोर या यायला पाहिजे. कारण की संगीता वानखडे ही सुद्धा मराठा आहे आणि हो, तिच्या स्वतःच्या नवऱ्याने तिला सांभाळलं नाही आणि तू कशाची पाटलीन पाटलीन म्हणण्यात अर्थ नाही. पण श्री मनोज जरांगे पाटील यांनी पाच कोटी मराठा समाजासाठी आरक्षणा भेटावं यासाठी जो लढा उभारला आहे त्याचा घात करण्यासाठी संगीता वानखड्यासारख्या किती आल्या आणि किती गेल्या आणि ज्या धमकी देते ना त्या धमकीला आम्ही भीक घालत नाही संगीता वानखडे, एवढं लक्षात ठेव. आणि हो, आमच्या माता भगिनी जर कधी तुझ्या बाऱ्यात जर बोलायला सुरुवात केली ना तर तू कुठलीच राहणार नाही. कारण की विचार करण्याची गोष्ट आहे, तू रेकॉर्डिंग करती, हे करती, <coughs> सायबर क्राईममध्ये आमचे गुन्हे नोंद करती, तुझ्या आम्ही धमकीला भीक घालत नाही. कारण की आम्हालाही संविधानामध्ये बोलण्याचा अधिकार आहे. पण हो, तुझे जे अशील चाळे चालू आहे ना ते चाळे लवकरच आम्ही बाहेर काढू. आणि हो, तू कुणाच्या सांगण्यावरून जरांगे पाटील यांची एवढी बदनामी करत आहे हे सर्व जनतेच्या समोर आणण्याचं काम आमचं आहे. आणि ते लवकरात लवकर या दहा ते पंधरा दिवसातच तुझी आम्ही <coughs> तू कुणाच्या सांगण्यावरून हे नाव नुबूत करत आहे हे आम्ही लवकरच सिद्ध करू तो. आणि हो, हिला कोणीही घाबरू नका, कितीही धमक्या देऊ द्या, तिनं तुमच्यावर कंप्लेंट करू द्या, केसेस होऊ द्या, अंगावरती केसेस घेण्याची आमची धमक आहे. एवढं लक्षात ठेव संगीता वानखडे, आणि तुझा जाहीर निषेध करतो मी.